ओ पाहुणं, अहो इकडं बघा की, अहो इकडं. ओ पाहुणं, ओळख आहे का? हा, का इसरलात? नाही, तुम्ही लाख इसरणार हो, पण मी तुम्हासनी विसरू दिल तवा ना. नाही म्हणजे आधी आमच्या घरातनं तुमचा पाय निघायचा नाही आणि आता इतकी वर्ष झाली, एकदा बी आठवण नाही आली बाई तुमची. पाहुणं, हे असं बरं नाही बरं का. काय म्हणलात? हा, काय संबंध तुमचा न माझा? काय संबंध? अहो, तुमचा न माझा लय जुना संबंध आहे आणि आता तर आपला संबंध 25 वर्षाचा झालाय बघा. म्हणूनच म्हणते, आपला संबंध 25 वर्षाचा झालाय. तुमची न माझी लेक आता लय मोठी झालीये. <laughs> म्हणूनच ते आठवण आली मला तुमची. अव पाहुणं, खर्च वाढलाय आणि आता आमचा समदा खर्च तुम्हालाच करावा लागेल बघा. म्हणजे मी जे जे सांगेन ते ते तुम्हाला समजा काही करावं लागेल. नाही, तुम्ही ते करणारच, मला माहिती आहे, पण मी आपलं चेतावणी देते. हा? <laughs> आणि हो, अजून एक सांगायचं राहिलं. जर का तुम्ही आमचं ऐकलं नाही, आम्हाला खर्च नाही दिला, तर आम्ही सरळ तुमचं घर गाठू. हा, आणि घर गाठल्यावर नाही तुम्हाला रस्त्यावर आणलं ना, तर नाव नाही लावणार मी माझं. हा, आठवण आहे ना माझं ना? का इसरलात? <laughs> असं कसं इसरणार? आपले लय जुने संबंध आहेत, इसरून नाही चालणार बरं का. चला, येते मी. ओके.